Hi friends, Ruchkar Khana Khajana या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्याला मिरच्यांची भाजी कशी करायची ते सांगणार आहे. जेव्हा आपल्याकडे काही भाजीला नसतं तेव्हा हा ऑप्शन मस्त आहे. तर मी इथे आता ह्या मिरच्यांचे देठ कट करून घेते आणि असा उभा चिरून घेते आधी. आणि आता ह्या मिरच्या आपल्या लांब आहेत त्यामुळे मी याच्यामध्ये एक काप देते, म्हणजे एका मिरचीचे मी हे असे 4 तुकडे करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे सर्व मी तुकडे करून घेते मिरच्यांचे आणि मग पुढची प्रोसेस सांगते. आता इथे मी सर्व मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. आता पुढची प्रोसेस आपल्याला करायची आहे. आता इथे मी पॅनमध्ये मोठ्या चमच्याने 1.5 चमचा तेल घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी आता अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी तडतडली की अर्धा चमचा आपल्याला जिरे घालायचे आहे. त्यानंतर मी लसणाच्या पाकळ्या फक्त अशा ठेचून घेतलेल्या आहेत, थोड्याशा क्रश करून घेतलेल्या आहेत, त्याही चालते. एक 5 पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे मी हिंग थोडासा जास्त घेते आणि थोडेसे मेथीचे दाणे घेतलेले आहेत. मी थोडेसे मेथीचे दाणे घेतलेले आहेत, यांनी स्वाद छान येतो भाजीला. आता हे सगळं घालून झाल्यावर आपल्याला याच्यामध्ये आता मिरची घालायची आहे. आणि व्यवस्थित आता आपल्याला परतून घ्यायची आहे. थोडंसं हलवत राहायचं आहे जेणेकरून सगळ्या मिरच्या व्यवस्थित परतल्या जातील आणि हे मिरच्या आपल्याला सॉफ्ट करून घ्यायच्या आहेत. सो त्याच्यासाठी मी आता इथे थोडंसं झाकून ठेवते. हे पहा, थोडंसं वाफून झालं की पुन्हा परतून घ्यायचं आहे आणि हे मध्यम आचेवर करून घ्यायचं आहे आपल्याला. हे थोडेसे सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला असंच करायचं आहे. पुन्हा मी झाकण लावून ठेवते. आता याचं झाकण काढूयात आपण आणि बाकीचे मसाले घालूयात. बऱ्यापैकी आता हे सॉफ्ट झालेले आहेत, कलरही चेंज झालेला आहे पहा मिरचीचा. हे पहा, आता बाकीचे मसाले म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्याला धना जिरा पावडर 2 चमचे घालायचे आहे. थोडंसं लाल तिखट एक अर्धा चमचाभर, तुम्हाला जसं हवं असेल कमी जास्त तसं तुम्ही करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा इथे हळद घातलेली आहे.
व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे, नाहीतर सगळे मसाले आपले जळतील. आणि आपल्याला स्वादानुसार मीठ घालायचं आहे याच्यामध्ये. व्यवस्थित आपल्याला सगळं हलवून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही थोडासा आंबटपणा या भाजीला येण्यासाठी थोडासा लिंबाचा रस किंवा मग आमचूर पावडर किंवा चाट मसाला यापैकी कोणतंही एकच तुम्ही घालू शकता, म्हणजे यांनी स्वाद छान येईल आंबट थोडासा. इथे मी आता चाट मसाला माझ्याकडे अवेलेबल आहे, तो मी एक पाव चमचा घातलेला आहे. आता व्यवस्थित सगळे मसाले मिक्स झालेले आहेत. आता याला थोडासा सॉफ्टनेस येण्यासाठी आपल्याला थोडासा अगदी पाण्याचा हपका शिंपडायचा आहे. आणि आपल्याला पुन्हा एकदा झाकून ठेवून छानपैकी याला वाफ द्यायची आहे, जेणेकरून पूर्ण मिरची आपली एकदम सॉफ्ट होऊन आपण झाकण काढून पाहूया.
आता इथे आपण
हे पहा, अशी मस्त आता भाजी ही तयार झालेली आहे. आपण गॅस आता बंद करूया. ही आता भाजी आपल्याला सर्व करायची आहे. अशा पद्धतीने माझ्या प्रकारे मी ही भाजी कशी करायची ही दाखवलेली आहे. मिरचीची भाजी तयार आहे. आणि ही माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा. Thank you.